नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. 5 लाख शेतकऱ्यांना 20,000 रुपये होय, या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया. सध्या हिवाळी अधिवेशन चालू आहे. हिवाळी अधिवेशनात विविध शेतकऱ्यांसाठी निर्णय घेण्यात येत आहे. आता यात महत्त्वपूर्ण एक शासन निर्णय आलेला आहे. तर विधानसभेमध्ये हा एक निर्णय झालेला आहे की 5 लाख शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी 20,000 रुपयाचं बोनस या ठिकाणी दिलं जाणार आहे. तर विधानसभा आम्ही धानाच्या नुकसानाची पाहणी केली. यावर्षी अंदाजे 5 लाख शेतकऱ्यांच्या 20,000 रुपये बोनस जाहीर करत आहोत. त्यासाठी 1,000 कोटी रुपयाची तरतूद करण्यात येईल असं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. तर सन 2022-23मध्ये प्रति हेक्टरी 15,000 रुपये प्रमाणे धानाचा बोनस या ठिकाणी देण्यात आला होता. यामध्ये 4,80,000 शेतकऱ्यांना लाभ देण्यात आला होता. सदरचा लाभ प्रति हेक्टरी आणि जास्तीत जास्त 2 हेक्टर देण्यात आला होता. त्यासाठी 823 कोटी रुपयेसुद्धा या ठिकाणी वाटप करण्यात येईल असं सांगण्यात आलं आहे. तर आता 5 लाख शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी 20,000 रुपये प्रमाणे या ठिकाणी बोनस हे दिलं जाणार आहे. आता याच्यामध्ये 5,000 रुपयाची वाढ झालेली होती. आधी 15,000 रुपये होतं, तर आता 20,000 रुपये दिलं जाणार आहे. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी ही एक महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.